या लवकर.
आले आले रे आले.
आई आई आलीस तू?
अरे हे कोण रे?
ही तुझी सूनबाई.
अरे वा रे वा.
ओ टॉमी, ये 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 टॉमी ये.
भांडी करेल, चहा करेल, निदान वाटण तरी करेल.
अगं परवा दिवशी सांग दिला ना तुला मिक्सर.
अरे बाबा, अरे त्यात वाटण करतात होय? अरे मला वाटलं त्याच्यात कपडे धुतात. अरे तरीच मी म्हणते कपडे फाटतात कसे?
हात द्या तुमचा. छान छान छान
छान छान काय हो, भविष्य सांगा.
छान.
अग अग म्हशी तू मला कुठं नेशी, अशा लफड्यात उडी का तू घेतली?
आईला लई दिवस झाले हिची पीयूसी नाही केली, ह्याची पीयूसी केली पाहिजे. हा हा कळलं. इकडे इकडे ये. काय अण्णा,
हा, या रेड्याला घेऊन कुठं निघाला?
<laughs> हा रेडा वाटतो तुम्हाला? म्हस आहे ती म्हस.
मी म्हशीला विचारतोय, रेड्याला घेऊन कुठं निघाला?
हा तू रेडा कोणला बोलला? मी का रेडा वाटतो तुम्हाला?
अरे जरा थंड घे.
नको अण्णा, सर्दी होती.
अरे बोकडा, थंड घे म्हणजे डोकं थंड ठेव.
असं असं
बर, नाव काय तुझ्या म्हशीचं?
माझ्या होय कॅटरीना.
तेव्हाच तेव्हाच तुझी हालत त्या सलमान सारखी झाली बघ.
म्हणजे
अरे म्हणजे काय म्हणजे लगीन कधी व्हायचं तुझं?
तुम्हाला लई घाई आहे माझ्या लग्नाची.
मला काय घायचे लग्नाची? मला काय मिळणार आहे त्यातनं? अरे रताळ्या, म्हणून म्हणतो बाबा लगीन कर, नाहीतर तुला त्या निळू फुलेचा डायलॉग बोलावा लागल.
कुठचा
बाई वाड्यावर चला.
कशाला?
अरे धुनी भांडी करायला, धुनी भांडी करायला बाई नको का वाड्यावर? हसतोस काय तू?
मग अण्णा माझं भविष्य सांगा ना, माझं लगीन कधी होणार ते?
सांगतो सांगतो, आधी या पोपटासमोर दक्षिणा ठेव.
पोपट. थांबा थांबा
बघू हात बघू.
या.
अरे जात नाही रताळ्या, हात बघू. तुझं भविष्य एकदम नितळ आहे, पांढरं शुभ्र आहे.
थांबा अण्णा, चुना लागलाय. हा घ्या.
अरे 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 अरे,
अरे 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 खतरनाक.
ए बसा खाली, ए बसा खाली, देव काय धरून एक
काय ना आता ना हा
गाणं म्हणतोस की भविष्य ऐकतोस?
हेच गाणं आहे ना. रा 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 रा
अरे माझी स्टाईल आहे ती. तुला हा इकडे ये, इकडे ये, लांब लांब काय तिकडे, इकडे जवळ ये ना.
येतो.
तुला सासरकडून लई जाच आहे बघ, तुला सासूला धरून राहावं लागल.
काय सांगताय काय सासूला आणि मला? मला काय प्रॉब्लेम नाही बघा, सासऱ्याला चालत असेल तर.
अरे बोकडा, सा-, सासूला धरून राहावं लागल म्हणजे सासूला काय हवं काय नको हे व्यवस्थित बघावं लागल, कळलं का?
हो हो, आधी माझं लगीन कधी होणार ते सांगा.
सांगतो सांगतो, आधी या पोपटासमोर दक्षिणा ठेव.
ती काय ठेवली?
तुझ्या नशिबात चकनी, दात पुढं असलेली, काळी कुळकुळीत, अनपड गवार.
काय अनपड गवार? काय बोलताय काय तुम्ही?
मग तुला पाच रुपयात पुरू गौतमी पाटील पाहिजे का?
गौतम पाटील चालेल चालेल.
पा-, चालेल चालेल काय तस?
तसं नाही हो, माझ्याकडे आता पाचच रुपयात त्याच्यात नाही का बायको मिळायची.
अरे बायको आणायला चाललास की बिस्किटचा पुडा? पाच रुपये देतो, पाच रुपये. हे घे, जा तिकडं,
नका नका सांगू माझं भविष्य, माझ्या आईनं बघितलं असेल. नका नका हो नका नका.
जा तिकडं, चल.
चल चल ग, चल चल चल.
टॉमी ये ये ये, टॉमी ये.
आई, ए आई, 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 करतेस काय तू? आई काय करतेस काय तू?
अरे म्हशींना तेल घालते.
हा मशीन ना?
अरे अरे आजच पहिलं टीव्हीत म्हशींना तेल घालतं की म्हशी चांगल्या चाल.
अरे देवा, अगं मशीन ना नव्हे, मशीन मध्ये तेल टाकल्यावर मशीन चांगल्या चालतात.
अरे मी तर रोजच घालते.
म्हणजे उद्या दुधाऐवजी ते तुपच देतील.
मग मग काम करायला एक सुनबाई आणखी जी धुनी भांडी करेल, चहा करेल, निदान वाटण तरी करेल.
अगं परवा दिवशी सांग दिला ना तुला मिक्सर.
अरे बाबा, अरे त्यात वाटण करतात होय? अरे मला वाटलं त्याच्यात कपडे धुतात. अरे तरीच मी म्हणते कपडे फाटतात कसे?
काय तू वेड्यासारखी करतेस? हे तुला कुणी करायला सांगितलं एक एक? काय तू एक वेड्यासारखी करते? तुला काय काम धंदे नाही?
हा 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 मलाच मेलीला वेड्यात काढ. इथं कामाला हात लावू नकोस. आणि काय रे, तुला येताना म्हशींसाठी पेन घेऊन ये म्हणून बोलले होतो ना, का नाही आणलीस?
पेन मी ना आणणार पेन,
का नाही आणणार?
मुद्दामच ना आणली.
का बरं?
अरे उद्या पेन मागतील, नंतर म्हणतील आम्हाला कॉलेजात जायचं आहे.
कॉलेज? म्हशींसाठी कॉलेज असतोय होय?
हा मग
हा मग कॉलेजमध्ये म्हशींसाठी कोणता कोर्स आहे रा?
Commerce,
commerce?
म्हस कम्युनिकेशन.
म्हस कम्युनिकेशन.
हा उद्या ते शिकली तर आपल्याला दुधाऐवजी ज्ञानच देतील.
हा
ते राहतील गोट्यात, आपण राहू घरात. ते राहतील घरात, आपण राहू गोट्यात. ते राहतील गोट्यात, आपण राहू घरात.
अरे तू मुलगा आहेस की टेप रेकॉर्डर?
आई ग, नको ग आई, नको ग मारू.
एकाच विषयावर किती वेळ बोलशील?
आई, आई,
अरे चल, अरे भडव्या चल.
आई नको ग.
अरे काय पळतोस पळतोस काय? जा. आणि जाताना येताना एक पे मशीन सून घेऊन यायची.
हा हा कळलं कळलं.
अरे अरे जा,
आई आई नको ग आई.
मरतोय कसा तू? अरे जा, मरतोय. मला एकटीला काम करायला लागतात. हा मेला आणतोय काय बघा एक सून.
ये ये स्वामी, ते वरती राहा, खाली उतरू नकोस, नाही तर भुरकन खाली जाशील.
आई आई गो आई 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 गो आई.
आला का आईचा मार खाऊन?
तुम्हाला इथं बसून तेवढंच दिसत, माझ्या लग्नाचं नाही दिसत.
अरे रताळ्या, म्हणून सांगतो चांगली दक्षिणा ठेवूया पोपटासमोर, मग बघ कसं चांगलं भविष्य सांगते त्यो.
थांबा थांबा, हे घ्या शंभर रुपये ठेवले.
शंभर रुपये? ये इकडे, हात दाखव तुझा. टेटस्कोप काढतो थांब. अरे तिकडे काय, इकडे ये. अरे उभा राहा नीट. तुझ्या लवकरच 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 तुझ्या हातात एका चांगल्या मुलीचा हात येणार आहे बघ.
काय सांगताय काय?
मग काय, मी सांगितले भविष्य येणार म्हणजे येणारच. शंभर रुपये घेतले, येणारच. मी सांगितलंय भविष्य, विश्वास ठेव माझ्यावर.
हो हो ठेवतो.
हा बर बर. अरे तो मला सांगतोय.
हा हा
हा माझी स्टेथोस्कोप ठेवतो. बर बर. हा हा, तू इथेच थांब, मी याला फिरवून घेऊन आणतो. याला जायचं असतं बाबा.
हा हा.
अरे हा हा नाही, याला जायचंय. टॉमी ये ये.
टॉमी हे नको का ठेवू?
अरे दे इकडे. हे नको का ठेवू? भविष्य काय असंच सांगितलं काय? हा टॉमी ये ये ये.
टॉमी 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 जा जा जा.
चिडवू नकोस त्याला, आधी तो भरपूर बारीक झालाय, खात नाही काय तो.
बाई बाबा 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 बाबा.
टॉमी ये ये, चल आता तुला मिरची देतो. हा ये.
अहो, तुम्ही भविष्यवादी आहात ना?
हो हो तर.
मग भविष्य सांगा ना लवकर.
थांबा, हात द्या तुमचा. छान छान छान.
छान छान काय हो, भविष्य सांगा.
छान छान छान.
अहो, भविष्य सांगा. अहो, झोपलात की काय? अहो, उठा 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 उठा, दिवाळी आली.
काय
दिवाळी.
काय सांगताय काय?
अहो, ती बघा दिवाळी. गप रे. अहो, भविष्य सांगा ना.
दिवाळी दिवाळी.
भविष्य सांगा.
हे एक भविष्य सांग रे, एक मलाई मारकी.
अहो, चहा सांगताय की भविष्य? तुम्ही भविष्यवादीच आहात ना?
हो हो तर.
मग सांगा की लवकर भविष्य.
तुमचं भविष्य एकदम जवळ आहे.
जवळ आहे?
हा मग उज्ज्वळ आहे हो, उज्ज्वळ.
हा, बस बस, राहू दे राहू दे.
तुमचं लवकरच लगीन होणार आहे.
अय्यो, मग कसा असेल माझा नवरा?
तुझा नवरा एकदम डॅशिंग असेल.
अय्यो, आणि खरं खरं पान.
डॅशिंग असेल एवढं पुरेसे नाही का?
बरं बरं, पुढं?
तो लई श्रीमंत असेल, त्याच्याकडे लई गाड्या असतील.
आणि खरं खरं पान.
श्रीमंत आणि गोर गोर पण एवढं पुरेसे नाही काय?
अ, ब- बरं बरं, पुढं?
त्याची गावामध्ये सॉलिड वट असणार आहे.
आणि खरं खरं पान.
गप्पा बसा.
आणि खरं खरं पान.
तू पण गप्पा बस. एकसारखं आपलं गर गर पान गोर गर पान. तुम्ही गोरा आहे? बरोबर. तुला नवरा पाहिजे की पेंग्विन?
पेंग्विन? पेंग्विन कुठं वगैरे असतो या?
असतोय की इथून.
पण का?
कारण त्याचं मन गोर असतंय. तसं माझं मन गोर आहे, कारण मी तुझ्याशी लगीन करणार आहे.
पण तुझा काय संबंध?
तू आवडलीस मला, करशील ना माझ्याशी लगीन?
लग्न?
नाही, भांडी घासणं. तस तर माझ्या आईला धुनी भांडी करणारीच आई सूनबाई पाहिजे.
चालतंय की.
चालतंय.
चालतंय चालतंय.
मग अं, कधी येऊन भेटशील माझ्या आईला?
आत्ता
आत्ता न ग, उद्या ये.
चालतंय चालतंय.
अच्छा तो हम चलते हैं.
ए भजिया हपडा ए डुम. थांब थांब, चाललीस कुठं?
काय?
लगीन तर आपण करणार, घरी तर माझ्या राहणार. तुझ्या आईला काय त्रास?
हा? अहो माझ्या आईला काही त्रास नाही, पण तिला सांगायला हवं ना. चला चला, आताच लगीन करूया.
चला चला
चला.
चला चला चला.
टॉमी,
टॉमी आला, टॉमी आला,
टॉमी ये ये.
टॉमी आला.
टॉमीची हालत बेकार झाली.
अण्णा, आमचं लग्न ठरलंय, लग्न लावून द्या आत्ताच्या आत्ता.
वा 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 पोरा, नशीब काढलंस तू. ये भजिया तुम वडा और ढुंग.
हा वडा हा डुम.
लावतो लावतो लग्न लावतो.
लगेच लावा.
लग्नाचे पाचशे रुपये लागतील हा.
हो हे घ्या.
आता नको देऊ.
हा
या पोपटाभोवती सात फेऱ्या मारा. बघ कसं आत्ताच लग्न लावतो सगळ्यांच्या साक्षीने.
हो हो चल ग. हो हो चल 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 बाबा लवकर.
ओम भट भगनी भागोतरी ओम भट स्वाहा.
तू
ओम भट भगनी भागोतरी ओम भट स्वाहा.
तो हा
ए पोरांनो, दोन हार जाण हाऊन हार जाण घेऊन ये लवकर.
खाऊन खाऊन खाऊन
चार आणू की दोन
अरे
खाऊन
आणू?
रताळ्या,
खाऊन.
दोन हार जा लगेच हार.
आणतो आणतो.
थांबा थांबा. अरे दे रताळ्या यांच्याकडे. हातात घेऊन उभा आहे, एकामेकाच्या गळ्यात घालणार आहेत का?
नाही नाही तसं.
आता तुम्ही काय बघताय, घाला एकामेकाच्या गळ्यात.
हो हो एक
शुभ मंगल सावधान.
सावधान.
ओ पांडूची आई, पांडूची आई मला वाटतं अजून ऑइलच घालतायत.
आई केव्हा?
या लवकर.
ए, आले आले रे आले.
आई आई आलीस तू?
अरे हे कोण रे?
ही तुझी सूनबाई.
अरे वा रे वा.
ओ थांबा,
हा हा
हा आई माझी आहे.
ही बघा तुमच्या.
वा वा.
आई आई माझी.
अहो थांबा, अहो मरत.
अरे बाबा, माझ्या पोरानं नशीबच काढलं.
बघा, अहो थांबा, बघा तुमच्या मुलाने किती नशीब काढलं.
बघा.
अरे नशीबच काढलं. हा लकलकी.
तुम्हाला भांडी धुवायला सून पाहिजे होती ना?
हा लकी बाबा
बघा, ए बाद झालं, तुम्ही पाया पडा.
बाबा कुठे?
म्हशीला गेलेत, म्हशीला चरवायला.
अरे रताळ्या, आशीर्वाद घ्या, आशीर्वाद घ्या.
घेतो.
हो घे घे घे. अरे रता
वाक जरा खाली, वाक जरा खाली. आताची पोरं वाकतच नाही खाली,
जमत नाही हो वाकायला.
म्हणून तर एवढं वाढवून ठेवलंय, म्हणून कमी करायचं, समजलं का?
हो हो.
तर मंडळी, आमच्या पांडूचं लग्न संपन्न झालं. तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला मंडळी, राम राम, येतो.
चला चला, राम राम.